Hello ladies, welcome. I am so happy to see you. Thank you so much for joining. Me doctor Maithili Savant, feminine energy आणि लक कोच आहे. मी स्त्रियांना त्यांच्या इमोशनल फ्रिक्वेन्सीला वाढवून आयुष्यात अधिकाधिक प्रेम आणि सुबत्ता आकर्षित कशी करायची यासंबंधी मार्गदर्शन करते. या व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आजचा आपला व्हिडिओचा टॉपिक आहे तो म्हणजे स्ट्रेसवर मात कशी करायची. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 10 अशा सॉलिड स्ट्रॅटेजीज सांगणार आहे की ज्याचा वापर करून तुम्ही इमिडिएटली स्ट्रेसमधून बाहेर पडू शकाल. या स्ट्रॅटेजीज मी स्वतः वापरते, ॲज वेल ॲज मी माझ्या क्लायंट्सना पण प्रिस्क्राईब करते आणि त्यांना याचे खूप छान रिझल्ट्स मिळालेले आहेत. सो या सॉलिड स्ट्रॅटेजीज आहेत. ओके, सो सर्वप्रथम मी तुम्हाला सांगू इच्छिते की या व्हिडिओमध्ये मी ज्या स्ट्रॅटेजीज तुमच्याबरोबर शेअर करते आहे त्या अक्यूट स्ट्रेससाठी आहेत. म्हणजे जो स्ट्रेस तुम्हाला 1-2 दिवस किंवा काही दिवसांपासून होतो आहे. आणि अर्थातच ज्या वेळेला क्रॉनिक स्ट्रेस असतो, ज्या वेळेला वर्षानुवर्ष एखादी व्यक्ती स्ट्रेसमध्ये असते, तेव्हा त्याचं परिवर्तन एखाद्या आजारामध्ये होतो. जसं हायपरटेन्शन आहे, डायबिटीज आहे, पेप्टिक अल्सर्स आहेत, अशा पद्धतीच्या मॅनिफेस्टेशन्स होतात त्याच्यामध्ये. सो या व्हिडिओमध्ये मी ज्या स्ट्रॅटेजीज सांगते आहे त्या अक्यूट स्ट्रेससाठी आहेत. आणि मी तुम्हाला रेकमेंड करेन की ज्या वेळेला स्ट्रेस अगदी त्याचं स्वरूप छोटंसं असतं ना, जस्ट तयार झालेला आहे स्ट्रेस आणि तुम्हाला तो जाणवतोय शरीरामध्ये, तेव्हाच जेव्हा आपण त्याच्यावरती उपाययोजना करतो त्यावेळेला ते आपल्या लॉंग टर्म आयुष्याच्या दृष्टीने खूप जास्त बेनिफिशियल असतं. सो चला तर मग सुरुवात करूया आपण. सर्वप्रथम आपण जाणून घेऊया स्ट्रेस आपल्या शरीरामध्ये कसा फील होतो. तर काही जणांना स्ट्रेस होतो त्यावेळेला त्यांचं डोकं दुखतं, त्यांच्या मानेच्या इथे असं पकडल्यासारखं होतं, किंवा शरीरामध्ये पाल्पिटेशन, धडधड व्हायला लागते, किंवा हातपाय गळून गेल्यासारखी फिलिंग येते, काहीच करू नये असं वाटतं, किंवा काही जणांना लूज मोशन्स पण झालेली मी पाहिलेले आहेत अति स्ट्रेसमुळे, ज्यावेळेला तो अक्यूट स्वरूपामध्ये असतो त्यावेळेला. किंवा स्त्रियांमध्ये अनेकदा हार्मोनल डिस्टर्बन्सेसमुळे पिरियड्स पुढे मागे होतात किंवा पिरियड्स जे रक्तस्राव आहे त्याचं प्रमाण वाढतं किंवा अगदी कमी होतं, अशा पद्धतीचं होऊ शकतं. किंवा सकाळी तुम्ही उठल्यावरती तुमच्या चेहऱ्यावरती जर तुम्हाला खूप जास्त पफीनेस जाणवत असेल, तुमचं शरीर असं इन्फ्लेम्ड वाटतंय, तुम्हाला जडत्व आल्यासारखं वाटतंय शरीरामध्ये, तर definitely you are under stress. किंवा lack of libido, less libido, म्हणजे तुमची सेक्स ड्राईव्ह कमी झालेली आहे असं जर तुम्हाला जाणवत असेल तर डेफिनेटली ते स्ट्रेसचं एक लक्षण आहे. सो विविध लोकांमध्ये स्ट्रेस वेगळ्या वेगळ्या पद्धतीने मॅनिफेस्ट होतो आणि त्याकरता आपल्याला आपल्या शरीराच्या कॉन्टॅक्टमध्ये राहणं फार गरजेचं आहे. आपल्या शरीरामध्ये काय होत आहे याचं जेव्हा आपण परीक्षण करतो त्यावेळेला आपल्याला कळतं की ओके, काहीतरी गोष्ट आहे ज्याच्यामुळे मला स्ट्रेस होतो आहे. So let me work towards it. Okay, so आपल्याला पहिल्यांदा डायग्नोसिस करायचं आहे की मला हे होतंय आणि हे कुठून आलं हे सगळं आपल्याला बघायचं आहे. ओके, सो या सगळ्या कारणांमुळे म्हणजे इतर ही जी लक्षणं आहेत ती स्ट्रेसची लक्षणं आहेत आणि ती विविध कारणांमुळे होऊ शकतात. कारणं वेगवेगळी असली तरी जे आज आपण उपाय बघणार आहोत, स्ट्रॅटेजीज बघणार आहोत, त्या स्ट्रॅटेजीज तुम्हाला स्ट्रेसमधनं बाहेर यायला डेफिनेटली मदत करतील अशाच आहेत. ओके, सो सगळ्यात नंबर 1 स्ट्रॅटेजी स्ट्रेस रिलीव्ह करण्यासाठी ती म्हणजे, तुम्हाला खूप क्लिशे वाटू शकेल पण ही सांगते मी तरीही, ती म्हणजे आपल्याला कार्डिओ एक्सरसाइज करायचा आहे. मी माझ्या आयुष्यामध्ये विविध प्रकारचे एक्सरसाइजेस करून बघितलेले आहेत, कारण मला एक्सपेरिमेंट करायला आवडतं माझ्या शरीराबरोबर. माझं शरीर कुठल्या एक्सरसाइजला कसं रिॲक्ट करत आहे हे बघायला मला आवडतं. सो मी वेट ट्रेनिंग केलेलं आहे, पिलाटस केलेला आहे किंवा इन जनरल योग एक्सरसाइजेस, या सगळ्या पद्धतीच्या एक्सरसाइजेस मी केलेल्या आहेत. आणि त्या सगळ्यांमध्ये मला असं जाणवलेलं आहे की कार्डिओ एक्सरसाइज जेव्हा आपण करतो म्हणजे आपल्या बॉडीला आपण या पॉईंटपर्यंत थकवतो की आता there is no thinking, म्हणजे असा विचारच कुठले येत नाहीयेत. आणि त्यावेळेला जेव्हा आपण स्वेट करत असतो ना, त्यावेळेला खूप जास्त टॉक्सिन्स आपल्या शरीरातनं रिलीज होतात आणि आपला स्ट्रेस सुद्धा रिलीज होतो आणि आपल्याला ऑटोमॅटिकली छान वाटायला लागतं, गुड हॉर्मोन्स रिलीज व्हायला लागतात आपल्या शरीरातनं. सो ही गोष्ट मी अनेक क्लायंट्सना माझ्या प्रिस्क्राईब केलेली आहे. आणि एक जी क्लायंट होती तिची प्रतिक्रिया खूप जास्त बोलकी होती. ती म्हणाली, मैथिली तू सांगितल्यामुळे मी रनिंगला गेले आणि रनिंग करताना करताना एका पॉइंटला मी इतकी थकले की माझ्या डोळ्यातनं फक्त अश्रूच्या धारा लागलेल्या होत्या. आणि त्यावेळेला she was getting over through breakup आणि तिला असं वाटलं की मे बी त्याच्यामुळेच ते हिलिंग झालेलं आहे. सो अशा पद्धतीने तुम्ही हिलिंग एक्सपिरियन्स करू शकता. किंवा माझ्यासाठी मी असं एक्सपिरियन्स केलेलं आहे किंवा मी जेव्हा सायकल ट्रिपला जाते, मी लॉंग डिस्टन्स सायकलिंग करते आणि त्यावेळेला खूप जास्त 100 किलोमीटर्स वगैरे सायकल चालवल्यानंतर जेव्हा शरीर खूप थकतं ना, त्यावेळेला काहीच विचार डोक्यामध्ये येत नाहीत आणि कधी कधी असं ओव्हरवेल्मिंग फिलिंग पण येतं की म्हणजे अशी डोळ्यातनं खूप जास्त अश्रू यायला लागतात फॉर नो रिझन. सो मला असं वाटतं की ते अननोन गोष्टींपासून मी स्वतःला हील करत असते. So that is a beautiful experience. So मला असं वाटतं की कार्डिओ एक्सरसाइज हा जो एक्सरसाइज आहे तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्ही त्या पॉइंटपर्यंत तुमच्या शरीराला घेऊन जा जोपर्यंत ते थकत नाही पूर्ण. आणि ज्यावेळेला पूर्ण आपण थकतो त्यावेळेला ऑटोमॅटिकली शरीरामध्ये ना कुठलाही स्ट्रेस होल्ड करण्याची ताकदच उरत नाही आणि मग तो स्ट्रेस अशा पद्धतीने बाहेर पडायला लागतो. So you will feel better. Yeah, so that is number 1 strategy. त्याच्यानंतर नंबर 2 स्ट्रॅटजी म्हणजे तुमचं जे काही ध्येय आहे तुमच्या आयुष्यामध्ये, त्या ध्येयाप्रती तुम्हाला एक छोटीशी का होईना स्टेप घ्यायला सुरुवात करायची आहे आणि त्यामुळे ऑटोमॅटिकली तुम्हाला छान वाटायला लागणार आहे.
सो मी तुम्हाला माझं उदाहरण देते की काही वर्षांपूर्वी मी स्वतःचं मनी मॅनेजमेंट करत नव्हते. पैसे कमवत होते, पण माझं मनी मॅनेजमेंट कसं करायचं हे मला काही नॉलेज नव्हतं त्याच्याबद्दल. आणि वन फाईन डे मला असं वाटलं की अरे, सगळेजण मनी मॅनिफेस्टेशन करतात किंवा पैशाबद्दल इतकं सिरियसली विचार करतात आणि मी काहीच करत नाही त्या बाबतीत. आणि त्यावेळेला मी सगळे माझे फायनान्सेस बसून चेक केले, कुठे काय पैसे आहेत, मी कुठे काय गुंतवले, सगळं ते बघितलं. आणि त्याच्यानंतर मला असं वाटलं की मी पण आता SIP बनवावी आणि मी स्वतःचं मनी मॅनेजमेंट हात करायला स्टार्ट करावं. त्याकरता मी फक्त ग्रो ॲप हे माझ्या मोबाईलवर डाउनलोड केलं आणि पहिली SIP बनवली, एक छोटीशी SIP. पण ते केल्यानंतर I felt so good की वाव, मलाही काहीतरी येत आहे असं मला वाटायला लागलं. सो मला असं वाटतं की जर एखादी गोष्ट तुम्हाला खूप मोठं ध्येय तुम्हाला वाटत असेल की आता बापरे, हे मनी मॅनेजमेंट मला सगळं शिकायचंय, त्याची एक छोटीशी टुवर्ड्स that एक छोटीशी स्टेप आपण घेतली, जास्त चालढकल न करता, तरीही आपल्याला स्ट्रेसमधनं रिलीव्ह करता येतं. सो दुसरं उदाहरण मी तुम्हाला देईन की हे व्हिडिओज जे मी बनवते आहे सोशल मीडियावरती, सो ते बनवण्याच्या आधी मी खूप जास्त विचार करायचे की बापरे, लोकांना ते आवडेल का, लोक काय म्हणतील व्हिडिओज बनवते तर. सो असे बरेच मला इनिबिशन्स होते. आणि एक दिवस मी फक्त कॅनवामध्ये माझ्या ह्याचं ना पोस्टर बनवलं, की एका व्हिडिओचं थंबनेल बनवून बघितलं आणि I felt so good. मला असं वाटलं की वाव, हे मी करू शकते. सो अशा छोटीशी कुठली तरी स्टेप जरी तुम्ही घेतलीत ना, तरीही तुम्हाला असं वाटेल की तो स्ट्रेस ऑटोमॅटिकली रिलीव्ह व्हायला लागलेला आहे. सो हे तुम्ही करून बघा. That is number 2 strategy. Number 3 strategy खूप जास्त इम्पॉर्टंट, ते म्हणजे जेव्हा आपण अंडर स्ट्रेस असतो ना, त्यावेळेला आपल्याला आपल्या शरीरामध्ये सेफ आणि सिक्युअर्ड वाटत नाहीये, राईट? कुठली तरी एन्झायटी वाटते आहे, भीती वाटते आहे, अननोन फिअर वाटते आहे. त्यावेळेला automatically we are disconnected from our feminine energy. कारण feminine energy thrives on safety. ज्यावेळेला आपल्याला सेफ वाटत असतं, सिक्युअर्ड वाटत असतं, त्यावेळेला खूप जास्त आपण आनंदी असतो, we feel beautiful, आपण स्वतः छान दिसण्यावरती मेहनत घेतो, लोकांशी खूप प्रेमाने बोलतो, राईट, काइंडनेसने वागतो. सो हे ऑटोमॅटिकली व्हायला लागतं. पण ज्यावेळेला आपण स्ट्रेसमध्ये असतो, सेफ सिक्युअर्ड फील नाही करत असतो, त्यावेळेला we drop out of that energy, right? So त्याकरता आपल्याला तिसरी स्ट्रॅटेजी आहे जी आपल्याला कनेक्ट करते आपल्यातल्या त्या चैतन्यमयी फेमिनिन एनर्जीशी, ती म्हणजे स्लो डाऊन. ज्या स्पीडने तुम्ही ज्या गोष्टी करताय ना, त्याचा स्पीड आपल्याला फक्त स्लो करायचा आहे. याकरता तुम्ही इमॅजिन करा, असं एक डायल आहे इकडे, जसं पंख्याचं रेग्युलेटर असतं ना, तसं इकडे डायल आहे आणि तुम्ही ते स्लो करता आहात असं मुद्दामून करा. आणि इमॅजिन की तुमचा स्पीड स्लो झालेला आहे. जे लोक स्ट्रेसमध्ये असतात ना, म्हणजे मी माझं उदाहरण देते. मी आधी जेवायचे फटाफट, चालायचे फटाफट, बोलायचे फटाफट, खूप जास्त फास्ट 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 करायचे आणि नंतर मला कळलं की I am in a survival mode actually. So जर तुम्ही असं काही करत असाल तर definitely you are in a survival mode. तुमचं काहीतरी असं कंडिशनिंग झालेलं आहे की वेळ खूप कमी आहे आणि मला सगळं पटापट करायचंय, फटाफट सगळं आवरायचंय, असं काहीतरी झालेलं आहे. So your relationship with time is there is some problem. तर तो आपल्याला फिक्स करायला लागेल आणि त्याकरता जस्ट स्लो डाऊन, स्लो खा, स्लो बोला लोकांशी, शांतपणे गोष्टी करा. त्याच्यामुळे खूप जास्त केऑस होणार नाही आणि automatically you will feel better. Okay? आणि माझा असा अनुभव आहे, जेव्हा आपण स्लो एखादी गोष्ट करतो, ती चांगल्या पद्धतीने करतो, सांडलवण जास्त होत नाही मग त्याच्यामुळे माझ्या हातून. आणि स्लो स्पीडने केल्यामुळे त्या गोष्टी व्यवस्थित वेळेत पूर्ण होतात actually. Okay? So slowing down is a great great strategy. ही तुम्हाला करायची आहे स्ट्रेस रिलीफ करण्यासाठी आणि it will help you to connect with your feminine energy too. Yeah, that is number 3 strategy. Number 4 strategy ही मी नेहमी वापरते जेव्हा मला खूप जास्त स्ट्रेस्ड आउट वाटतं ना एखाद्या विषयी, म्हणजे तर काय करू असं होतं ना, I just sleep. झोपून जायचं आहे. कारण झोपल्यावरती आपलं सबकॉन्शियस मन कामाला लागतं, आपल्याला नवीन नवीन ग्रोथ हार्मोन रिलीज होतात, रेस्ट मिळते शरीराला आणि त्याच्यामुळे we can think better असं आहे. सो त्यामुळे जस्ट स्लीप. ओके, जरी तुम्हाला झोप येत नसेल, डोळे बंद करून पडून राहा आणि just surrender to the higher reality आणि सांगा की मला आता थोडा वेळ झोपेची गरज आहे, झोप तू ये आणि मला रेस्ट मिळू देत, असं तुम्ही आवाहन करा, ऑटोमॅटिकली झोप लागायला लागते. सो झोपलात तुम्ही तर झोपून उठल्यावरती तुमचं जे थिंकिंग मॅट्रिक्स आहे ना, you will think straight maybe, right? Chaotic थिंकिंगपासून आपण स्लो डाऊन झाल्यामुळे आपण वेगळ्या पद्धतीने विचार करायला लागतो. त्यामुळे जे स्लीप ओव्हर the problem असं म्हणतो ना आपण, तसं तुम्हाला करायचं आहे आणि you will feel better. Yeah, that is number 4 strategy. त्याच्यानंतर नंबर 5 स्ट्रॅटेजी ती म्हणजे सोमॅटिक रिलीज. ओके, आता तुम्ही ॲनिमल्सला ऑब्झर्व केलं, म्हणजे मी कुत्र्याला वगैरे ऑब्झर्व केलेलं आहे माझ्या, ते जसं जेव्हा स्ट्रेसमध्ये असतात ना, they shake their body. Okay, आणि मला असं वाटायचं वाव that's so cute असं, पण ऍक्च्युली ते त्यांचं सोमॅटिक रिलीज आहे. जेव्हा त्यांचा स्ट्रेस जास्त वाढतो त्यावेळेला they shake their body, तुम्ही बघितलं असेल, राईट? तेच आपल्याला पण करायचं आहे, शेक your body, आणि ती सोमॅटिक रिलीज करून आपल्याला तो स्ट्रेस बाहेर करायचा आहे. तर स्त्रियांमध्ये जास्तीत जास्त वेळा trauma is stored in their hips, त्यामुळे हिप स्वेइंग मुवमेंट्स, असं डान्स मुवमेंट जर तुम्ही काही केल्यात तर it will help you to release that trauma, किंवा जे काही तुमच्या मनामध्ये स्ट्रेस आहे तो रिलीज करायला तुम्हाला मदत होईल त्या डान्स मुवमेंट्समुळे. सो ते तुम्ही करू शकता किंवा रडणं. एक वेळ, डेडिकेटेड वेळ द्या आणि त्या वेळामध्ये तुम्हाला ज्या गोष्टीबद्दल तुम्ही स्ट्रेस आउट करता आहात, if you are going through a breakup or you are going through a divorce, something like that, आणि तुम्हाला त्याचा खूप स्ट्रेस होतो आहे, ॲट the same time तुम्ही जॉब पण करता आहात, इतर अनेक कामं करता आहात, तर तुम्हाला ते खूप जास्त ऑक्युपाय झाल्यामुळे तुम्ही त्या फिलिंगला अटेंड केलेलं नाहीये ना, तर त्या फिलिंगसाठी तुम्ही एक डेडिकेटेड वेळ द्या आणि त्यावेळेला बसून त्या फिलिंगवरती रडा, मनसोक्त रडा की ओके, त्यावेळेला तुम्ही ठीक आहे, it is okay to be victim that time. तुम्ही दुसऱ्या लोकांना सांगत नाहीये तुमचं काही दुखणं, तुम्ही स्वतःला सांगताय ना. सो रडा, बिंदास रडा. Have tubs of ice creams, my mother, this happened, that happened, स्वतः स्वतःला पालकत्व घेऊन असं स्वतः स्वतःशी बोला, रडा मनसोक्त. It will help you to get over that stress, get over that feeling. Okay, so असा डेडिकेटेड टाइम देऊन आपल्याला रडायचं आहे. त्याच्यानंतर दुसरी एक गोष्ट तुम्ही करू शकता ती म्हणजे तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा प्रचंड राग आलेला आहे आणि त्याच्याबद्दल तुम्ही स्ट्रेस आउट करता आहात, तर जस्ट एका मोकळ्या ओपन स्पेसमध्ये जाऊन ना ओरडा, आ! असं काहीतरी करा. <laughs> Okay, so it might sound funny to you, पण it helps. मी हे स्वतः केलेलं आहे आणि it helps you, right? So करून बघा तुम्ही. You can shout मोकळ्या माळरानावर जाऊन ना जस्ट शाउट किंवा go for a drive, go for a drive. त्याच्यामुळे ती मुवमेंट आपली झाल्यामुळे ना, एका ठिकाणाहून आपण दुसऱ्या ठिकाणी गेल्यामुळे सुद्धा स्ट्रेस रिलीव्ह होतो. If you are staying in some city की जिथे तुमच्या बरोबर काहीतरी गोष्टी घडलेल्या आहेत आणि if you move to another city, thought process change व्हायला लागतो. ओके, कारण त्या सिटीचा कलेक्टिव्ह कॉन्शियसनेस वेगळा असतो आणि त्यामुळे त्या सिटीमध्ये गेल्यावर तुम्हाला वेगळं फील व्हायला लागतं. ओके, सो अशा पद्धतीने पण आपण सोमॅटिक रिलीज करू शकतो की जेव्हा आपण फिजिकली मूव्ह होतो, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी लोकोमोशन होतं आपलं, त्यावेळेला पण आपला स्ट्रेस रिलीज होऊ शकतो. हे मला आठवतं, मी मुंबईवरनं जेव्हा बँगलोरला गेले, I started thinking different. बँगलोरवरनं जेव्हा पुण्याला होते मी एक वर्ष, I started thinking different, I attracted new opportunities. So जेव्हा आपण असं फिजिकल मुवमेंट करतो त्यावेळेला सुद्धा आपल्याला खूप छान वाटू लागतं आणि तो स्ट्रेस रिलीज होतो. एकाच ठिकाणी आपण एकाच पद्धतीने विचार करत असतो, सो ते वेगळ्या पद्धतीने विचार करणं होतं आणि स्ट्रेस रिलीज होतो, right? So somatic release is the technique number 5. त्याच्यानंतर नंबर 6 टेक्निक म्हणजे इम्पॉर्टंट आहे, ती म्हणजे सायकल सिंकिंग. याबद्दल मी एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, त्याचं मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला तो व्हिडिओ देईन. परंतु आता या व्हिडिओमध्ये सांगायचं म्हणजे आपलं जे मंथली सायकल आहे, मेन्स्ट्रुअल सायकल, त्यामध्ये 4 फेजेस असतात: ल्युटियल फेज, मेन्स्ट्रुअल फेज, फॉलिक्युलर आणि ओव्ह्युलेटरी फेज. तर या फेजेसप्रमाणे आपल्या हार्मोनल लेवल्स पण शिफ्ट होत असतात. ल्युटियल फेजमध्ये आपल्याला थोडंसं लो असं वाटतं, म्हणजे मूड स्विंग्स वगैरे होतात. मेन्स्ट्रुअल फेजमध्ये अर्थातच ब्लिडिंग होत असतं, so you are stressed out physically as well as emotionally. आणि त्याच्यानंतर फॉलिक्युलर आणि ओव्ह्युलेटरी फेजमध्ये we feel good, right? आपली ती एनर्जी परत येते आणि छान वाटायला लागतं. सो तुमचं जे मंथली शेड्यूल आहे ना कामाचं, ते त्या पद्धतीने जर तुम्ही प्लॅन केलं तर स्ट्रेस कमी व्हायला मदत होईल, right? You don't have to compete with men, कारण मेन have testosterone hormone आणि त्याच्यामुळे ते 30 डेज प्रोडक्टिव्ह असतात. सो स्त्रियांमध्ये इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन हे हॉर्मोन्स असतात आणि त्याच्या लेवल्स फ्लक्च्युएट होत असतात. सो तुमच्या सायकलप्रमाणे जर तुम्ही तुमचं डेली रुटीन प्लॅन केलं, तुमच्या इम्पॉर्टंट ज्या असाइनमेंट्स आहेत किंवा तुम्हाला if you want to show up on some event, तर अशा सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्ही तुमच्या फॉलिक्युलर आणि ओव्ह्युलेटरी फेजमध्ये ठेवल्यात आणि समजा ल्युटियल आणि मेन्स्ट्रुअल फेजमध्ये तुम्ही ब्रेन स्टॉर्मिंग करणं तुमच्या व्यवसायामध्ये किंवा एखादे प्लॅनिंग करणं, या गोष्टी ठेवल्या तर तुम्हाला सोयीचं होऊ शकेल. ओके, सो सायकल सिंकिंग, आपल्या शरीराच्या मंथली सायकलप्रमाणे आपल्या गोष्टी प्लॅन करणं, हे जेव्हा आपण करतो ना, शरीराला सोबत घेऊन वागतो, not against the body, त्यावेळेला स्ट्रेस रिलीज व्हायला मदत होते. ओके, सो या नोटवर मी तुम्हाला सांगू इच्छिते, you're special, so treat yourself as a special one. Okay, तुमच्यासाठी एक वेगळं रुटीन प्लॅन करून त्या पद्धतीने तुम्हाला वागायचं आहे. Yeah, so that's that. त्याच्यानंतर सेव्हन्थ स्ट्रॅटेजी म्हणजे तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे स्वतःला. ओके, हा प्रश्न खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. तो म्हणजे तुम्ही स्वतःला विचारायचंय, तुम्ही कोणत्या गोष्टीपासून पळता आहात. मेजॉरिटी टाइम्स ना स्ट्रेस याच्यामुळे निर्माण होतो की आपण एखाद्या गोष्टीपासून पळत असतो, कारण ती गोष्ट आपल्याला करायची नाही, आपल्याला असं वाटतं तिकडे काहीतरी डेंजर आहे, नको करूया, आणि म्हणून आपण ती करत नसतो आणि त्याच्यामुळे स्ट्रेस वाढत असतो. बी it starting exercise किंवा स्टार्टिंग न्यू रिलेशनशिप असेल किंवा जॉबमध्ये काहीतरी वेगळं करून बघायचंय किंवा बिझनेसमध्ये काहीतरी वेगळं करून बघायचं आहे, अशा कुठल्याही गोष्टी असू शकतात. किंवा जनरल गोष्ट म्हणजे एखाद्या गोष्ट व्यक्तीला नाही म्हणायचं आणि ते आपण पार्किंगमध्ये टाकलंय, त्याला उत्तर देणं त्या पार्किंगमध्ये टाकलंय. सो अशा कुठच्या गोष्टींपासून जर तुम्ही पळत असाल आणि तर त्या गोष्टीचं तुम्ही उत्तर स्वतःला देत नाही ना, त्याला क्लोजर देत नाही आणि त्याच्यामुळे स्ट्रेस निर्माण होऊ शकतो. तर तुम्हाला याच्यावरती फोकस देऊन विचार करायचा आहे आणि मे बी तुम्ही त्याचं तुम्ही तुमच्या वहीत लिहू शकता की एक्झॅक्टली काय होत आहे, कुठल्या गोष्टीपासून मी पळते आहे आणि त्याच्यामुळे स्ट्रेस रिलीज होतो, स्ट्रेस निर्माण होतो आहे माझ्या शरीरामध्ये. ओके, त्याच्याबद्दल तुम्हाला विचारमंथन करायचं आहे. दुसरा प्रश्न तुम्ही स्वतःला असा विचारू शकता की Am I working towards my passion or my inner calling? तुम्ही जे काही काम करताय ते तुम्ही तुमच्या पॅशनशी निगडीत आहे का, इनर कॉलिंगशी निगडीत आहे का, हे तुम्ही विचारू शकता. ओके, याचं आणि am I scared to do something, हा पण प्रश्न तुम्ही स्वतःला विचार. मला कुठल्या गोष्टी करण्याचं भीती बाळगते आहे का मी, कसली भीती आहे का मला, म्हणून मी एखादी गोष्ट करत नाही, असं काही आहे का, हा पण प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा. ओके, या तीन पॉवरफुल क्वेश्चन तुम्ही स्वतःला विचारा. आणि मी असं म्हणत नाहीये की तुम्हाला एखाद्या रिलेशनशिपमधनं बाहेर पडायची गरज आहे, जॉबमधनं बाहेर पडायची गरज आहे, अशा मोठ्या मोठ्या गोष्टी करण्याची गरज नाही. पण छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही स्वतःला विचारा की maybe you scared to say no over some silly thing, की मला इथे यायला जमणार नाही असं लोकांना सांगायला तुम्ही घाबरताय, असंही असू शकतं, नो. सो त्यामुळे स्ट्रेस निर्माण होतो आहे असं असू शकतं. So if you are not speaking your truth, जेव्हा तुम्ही तुमच्या फिलिंग्स लोकांना बिनधास्तपणे सांगत नाही आहात, त्यावेळेला पण स्ट्रेस निर्माण होऊ शकतो. त्यामुळे असं काही आहे का की ते तुम्ही सांगत नाही आहे लोकांना? Many people in their mental frame, they perceive that as death of their old identity. त्यांना असं वाटतं की मी नेहमीच गुड गर्ल होते, लोकांना छान खुश ठेवते, तर लोकांना मला आता दुःखी करायचं नाही माझं सत्य सांगून, त्यामुळे ते त्यांच्या त्या ओल्ड आयडेंटिटी प्रमाणेच वागत राहतात. So girl, you deserve new identity. आणि if that new identity helps you to release stress, please opt for that. Yeah. So त्यामुळे तुम्हाला हे प्रश्न स्वतःला विचारायचे आहेत की मी अशी कुठची गोष्ट आहे जी घाबरल्यामुळे करत नाहीये, ते तुम्ही शोधून काढा. किंवा मी माझ्या इनर कॉलिंग प्रमाणे वागतेय का, am I speaking my truth, हे प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा. म्हणजे तुम्हाला पत्ता लागेल की स्ट्रेस एक्झॅक्टली कुठून निर्माण होतो आहे आणि त्याच्यावर मात करण्यासाठी तुम्हाला काय ऍक्शन घेणं गरजेचं आहे ते तुम्हाला कळेल. Yeah, so that's eighth strategy. त्याच्यानंतर नाईन्थ स्ट्रॅटेजी म्हणजे नववी स्ट्रॅटेजी ही आहे की कधी कधी आपल्याला स्ट्रेस निर्माण होतो आहे आणि एखादी फिलिंग निर्माण होते आहे लेथार्जीची किंवा तुम्हाला खूप दुःखी वाटल्यामुळे काहीच करू नये असं वाटतं आहे. I get it, okay, असं सगळ्यांना वाटतं, ठीक आहे. पण काही काही वेळेला आपल्याला त्या फिलिंगला जास्त खतपाणी न घालता फॉलो your plan. दिवसभराचा जो प्लान तुम्ही ठरवलेला आहे ना तुमच्यासाठी, फॉलो that mindlessly. जास्त विचार न करता तो माइंडलेसली फॉलो करायचे, one step at a time, अशा पद्धतीने. म्हणजे तुम्ही जर ठरवलेत की सकाळी मी उठून ब्रेकफास्ट बनवणार, तो खाणार, त्याच्यानंतर मग मी माझ्या ऑफिसमध्ये जाणार किंवा माझं काम सुरू करणार, त्याच्यानंतर अमक्या वेळेला मी एक्सरसाइज करणार, असा जो काही प्लॅन तुम्ही एक बनवलेला आहे ना, स्वतःचा डिसिप्लिन रुटीन बनवलेला आहे, फॉलो that routine.
जास्त विचार न करता. आणि फिलिंग्सशी डील करायला आपण एक वेगळा वेळ ठेवलेला आहे, राईट? You remember, मी तुम्हाला आधीच्या स्ट्रॅटेजीमध्ये सांगितलेलं आहे की जेव्हा तुम्हाला रडावंसं वाटेल त्याकरता तुम्ही एक वेगळा वेळ ठेवलेला आहे, त्याच्यामुळे ते स्टोर्ड राहणारच नाही तुमच्या शरीरामध्ये. सो ही गोष्ट तुम्ही करून बघा की फिलिंग्सला महत्त्व देण्याऐवजी तुम्ही प्लान फॉलो करा, तुमचं डेली रुटीन फॉलो करा, त्यानेही स्ट्रेस अर्धा रिलीव्ह होऊ शकतो. या, सो that's that. त्याच्यानंतर तुम्ही स्वतःला एक महत्वाची स्ट्रॅटेजी आहे, 10वी स्ट्रॅटेजी आपली, की ती मी स्वतः नेहमी करते अंडर स्ट्रेस असताना आणि ती खूप पॉवरफुल स्ट्रॅटेजी आहे. तर त्यामध्ये तुम्हाला हो ओ पोनो पोनो प्रेयरचा वापर करायचा आहे. हो ओ पोनो पोनो प्रेयरमध्ये 4 वाक्य असतात. I am sorry, please forgive me, I love you आणि thank you. So आपल्याला करायचंय काय, तर स्ट्रेसमध्ये असताना दिवसातला काही वेळ, जर तुम्ही खूप जास्त अंडर स्ट्रेस असाल तर ॲटलिस्ट 3 वेळा करा. जर तुमचा मिनिमल स्ट्रेस असेल तर ॲटलिस्ट वन्स करा. मी दिवसभरामध्ये दोनदा ही गोष्ट करते, whether I am stress or not stress doesn't matter, मी ही करतेच गोष्ट. तर त्याच्यामध्ये तुम्हाला एकांतात बसायचं आहे, शांतपणे डोळे बंद करायचे आहे आणि स्वतःला सांगायचं आहे, मी माझ्या आयुष्याची 100% जबाबदारी घेते. मी माझ्या भावना, विचार, बिलीफ सिस्टीम आणि ॲक्शन्सची 100% जबाबदारी घेते. आणि ज्या कुठल्या कारणास्तव माझ्या मनामध्ये हा स्ट्रेस मी अट्रॅक्ट केलेला आहे, ही फिलिंग मी अट्रॅक्ट केलेली आहे, I am sorry universe, please forgive me. माझं जे काही माझ्या अनवधानाने, माझ्या नकळतपणे, माझ्या अज्ञानामुळे जर माझ्याकडून काही चूक झाली असेल आणि ही फिलिंग मी जर माझ्या आयुष्यामध्ये अट्रॅक्ट केलेली असेल तर I am sorry for that, please forgive me. Dear universe, I love you आणि thank you so much for everything you have given in my life. तू मला माझ्या आयुष्यामध्ये जे जे आतापर्यंत छान छान गोष्टी दिलेल्या आहेस त्याबद्दल thank you, I love you. एवढंच आपल्याला म्हणायचं आहे. मी ही गोष्ट म्हणजे हे चॅन्टिंग 108 वेळा मॉर्निंगमध्ये आणि 108 वेळा इव्हनिंगमध्ये करते आणि त्याचा मला खूप फायदा होतो अलाइनमेंटमध्ये राहण्यासाठी. सो जर तुम्ही अंडर स्ट्रेस असाल तर आत्ता मी ही जी तुम्हाला होपोनोपोनो प्रेयर सांगितली, ती प्रेयर तुम्हाला करायची आहे. त्याकरता तुमच्या मनातल्या स्ट्रेसची, तुमच्या भावनांची, फिलिंग्सची, विचारांची, बिलीफ सिस्टीमची, ॲक्शनची तुम्हाला 100% जबाबदारी घ्यायची आहे आणि मग ही प्रेयर म्हणायची आहे, कुणालाही दोष न देता. Okay, people can be their way, you be your way, mind your own business, right? So ही एक स्ट्रॅटजी तुम्हाला करायची आहे. I am sure it will help you, कारण माझ्या अनेक क्लायंट्सना या गोष्टीने खूप जास्त स्ट्रेस रिलीव्ह झालेला आहे आणि not only that, आयुष्यामध्ये चांगल्या गोष्टी आकर्षित करण्यासाठी सुद्धा त्यांना या प्रेयरचा फायदा झालेला आहे. So that will help you too. Yeah, so hope this helps. I see you in the next video. Thank you, ladies, for sharing your time and energy with me. I appreciate it. Thank you so much. I'll see you in the next video. Take care. God bless you. Lots of love to you. Bye.